6 चेंडू 15ची गरज, 6 चेंडू 15 धावा. एका षटकाराने या मॅच पारड थोडस झुकवलंय रुकडी संघाच्या बाजूने. 6 चेंडू मध्ये 15ची गरज आहे. गोलंदाजी मार्क वरती अजिंक्य आयरे. अजिंक्य आयरे नक्कीच काबिलात आहे या खेळाडूकडे, एक्सपिरियन्स नक्कीच या खेळाडूकडे आहे आणि तोच एक्सपिरियन्स या मॅच मध्ये कामी लावावा लागेल. कारण का या संघाकडे जर पाहायला गेला तर अजय पाटील सारखा अजून एक फिरकीचा जादूगार होता, परंतु त्याला इथे मात्र या मॅच मध्ये थांबवलं गेलं आणि त्यानंतर विश्वास दाखवलाय अजिंक्य आयरेवरती. तोच विश्वास इथे मात्र अजिंक्य आयरेला सार्थ करून दाखवावा लागेल. 6 चेंडू 15 धावा रोखण्यासाठी अजिंक्य आयरे सज्ज, बनवण्यासाठी साहिल सज्ज. पहिला चेंडू वरती नक्की चांगली कामगिरी. पहिला चेंडू रोखला गेलाय. पहिला चेंडू वरती अप्रतिम इथे मात्र कामगिरी झाली आहे. अजिंक्य आयरे एक्सपिरियन्स आहे आणि तोच अनुभवाची शिदोरी या मॅच मध्ये नक्कीच पूर्ण केली जाते. डान्सिंग डाऊन the wicket फटका सजवण्याचा प्रयत्नामध्ये नक्कीच जर पाहायला गेला तर 4 धावा संघाच्या खात्यामध्ये. या चेंडूवरती वार, चेंडू मात्र सीमारेषा पार, चौकार. DJ thank you, thank you DJ. आता मात्र 4 चेंडू 11 धावांची गरज आहे. 4 मध्ये 11. अजून देखील मॅच पारड जर पाहायला गेलं तर रुकडी संघाच्या बाजूने आहे, कारण का 4 चेंडू 11 धावा या मैदानावरती 4 चेंडू 11 धावा समीकरण तितकंसं कठीण नाहीये, परंतु गोलंदाजांना आपला अनुभव कुठेतरी कामी लावावा लागेल. अजिंक्य आयरे नक्कीच एक्सपिरियन्स आहे या खेळाडूकडे, परंतु या एक्सपिरियन्स मधूनच कुठेतरी आपल्या पेटाऱ्यामधून एक चांगला चेंडू त्यांना देखील पेश करावा लागेल. या चेंडूवरती जरूर इथे मात्र मोठा फटका आलाय, परंतु त्या फटक्याचं उत्तर देखील द्यावं लागेल. या चेंडूवरती नक्कीच शॉर्ट पुलला सक्सेसफुल तितकंसं करता आलं नाहीये. क्षेत्ररक्षण अजय पाटीलच्या माध्यमातून चांगलं झालंय. तोपर्यंत एकेरी धाव संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या वाढेल, धावसंख्येला आकार दिलाय, धावसंख्या जाऊन पोहोचेल ती म्हणजेच 16च्या घरामध्ये. जिंकण्यासाठी अजून देखील 3 चेंडू 10 धावांची गरज. काय मॅच रंगली, अफलातून मॅच इथे मात्र पाहायला भेटते. 3 चेंडूमध्ये अजून देखील 10ची गरज आहे. 3 चेंडू 10 धावा अजून देखील बनवायचे. 16 बनवले गेलेत, 10 अजून देखील बनवायचे आहेत.
2 चेंडूमध्ये अजून देखील, सॉरी 3 चेंडूमध्ये अजून देखील जर पाहायला गेलं तर गरज आहे 10 धावांची. या चेंडूवरती एकेरी धाव आली आहे, दुसऱ्याचा प्रयत्न केला जाईल का? रनआउटची संधी आणि रनआउटच्या रूपामध्ये साहिल माघारी परतले. काही गरज नव्हती या रिस्की धावेची, कारण का दोन्ही खेळाडूंमध्ये क्षमता होती धावा बनवण्याची, परंतु इथे मात्र साहिल माघारी परतले. समीकरण पुन्हा एकदा बदललंय. 2 चेंडू 9 ची गरज आहे. 2 चेंडू 9 धावा. या दोन्ही चेंडूंवरती 2 मोठे फटके खेळावे लागतील तरच मॅच ही जिंकली जाऊ शकते. या चेंडूपैकी एखादा चेंडू जरी चांगल्या प्रकारे टाकला तर या स्पर्धेतून रुकडी संघाचं आव्हान संपुष्टात येऊ शकतं आणि म्हणूनच आता मात्र ती वेळ आली आहे. मयूरला देखील तीच कामगिरी पूर्ण करावी लागेल. खलनायकाची भूमिका मयूर पार पाडेल का हे देखील पाहावं लागेल. हा चेंडू या मॅच मधील निर्णायक चेंडू. हो हो, फटका जर चांगला गेलाय, रोखलं गेलंय का हे देखील पाहावं लागेल. या चेंडूवरती रोखण्याची क्षमता होती परंतु रोखण्याची ताकद कमी पडली. नतीजा 4 धावा संघाच्या खात्यामध्ये. म्हणजेच आता मात्र समीकरण 1 चेंडू 5 ची गरज. जर मोठा फटका आला, षटकार आला तर रुकडी संघ ही मॅच जिंकू शकते. 4 धावा आल्या तर सामना टाय, आणि सामना टाय तर त्याचं काय? सामना टाय झाला तर त्याचं काय? याचं उत्तर टॉसवर. टॉस का बॉस इथे मात्र पाहायला भेटेल. सामना टाय झाला तर टॉस का बॉस. नक्कीच 1 चेंडू 4 धावा, सामना टॉस का बॉस वरती. 1 चेंडू 6 धावा तर सामना रुकडी संघ जिंकेल. पाहायचंय टॉस की मॅच विन. ओहो, या चेंडूवरती वार गेलाय सरळ सीमा रेषा पार. षटकार. अशक्य ते शक्य करून दाखवलंय मित्रांनो. अशक्य या शब्दामध्ये शक्यता लपली आहे आणि तेच करून दाखवलंय रुकडीच्या या सुपरस्टाराने. नाव आहे मयूर. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मयूरसाठी.